शुभम दुधा आटपाडे आणि उंचीला चढत असणारा यश चव्हाण टेहळणे, सराव करतो भारत भोसले जवळ खवस मधला, बरोबर का रे? हा, चलिए पैलवान जी, सात हजार रुपये इनाम आहे.
इथं आलेली सर्व पैलवानाचे पाठीराखे आहेत. मजा करून आता पैलवान होत नाही, ते दिवस गेले. आता इलेक्ट्रिकवर सगळं चालू आहे. अंगात बळ असल्यावर लवार सुद्धा कण घालून तिने कारक करत होता हात्यार. लवार चांगला असाल हत्यार चांगलं, मेंढका चांगला असेल मेंढर चांगली, गायका चांगला बैलका चांगला, ठीक आहे. आमच्यासारखा म्हणतो काय आवाची गाडी बावाची बैल, बसलाय तो काय चालतोय तुझ्या आई तशीच घाल. दोन शब्दाच्या मध्ये आई घातल्याशिवाय कुठलं इंग्लिश वाक्य पुरं होत नाही. प्रत्येक वेळेला आई घालावीच लागते. तिथं माणसाला वाटतंय आई घालायची म्हणजे
पंच पंच
I will meet tomorrow. I आली, तुझी माझी भेट उद्या. You and you and me, तुझी माझी भेट परत. झक मारली. झक मारली. शिवी नाही, झक मारणे म्हणजे मासे मारणे. जर पैलवानाच्या पाठीमागे राहत असेल तर पैलवानगी करायला हवा, अन्यथा करू नका. दादाच्या पुण्यतिथीला खरंच सांगतो मी, त्याला यासाठी या फुकाट कुस्त्या नाव करायचं.
पैलवान हात वर करा ना.